भरतीमध्ये घोटाळा समोर आलेला आहे. विरोधकांनी हल्लाबोल केला, मात्र फडणवीस म्हणतात की विरोधकांनी पुरावे द्यावेत मगच ती भरती प्रक्रिया रुजू करू.
बघा, देवेंद्र फडणवीस यांनी एकदा जो एव्हिडन्स ॲक्ट आहे तो वाचावा. पुराव्याची व्याख्या त्यांनी नवीन काय बनवली का? देशाचं संविधान बदललं आहे का? आणि पुरावा म्हणजे काय? सत्य हा पुरावा असू शकत नाही का? सत्य हा सगळ्यात मोठा पुरावा असतो. जर संघ परिवाराला सत्य हा पुरावा वाटत नसेल तर त्यांनी ठिकठिकाणी नवीन कब्रस्थानं खोदावीत आणि तिथे सत्य पुरावं की आम्ही सत्य मानत नाही. एवढे शेकडो पोरं, तलाठ्यांची पोरं, तलाठी होणारी मुलं ही रस्त्यावरती उतरत आहेत. विरोधी पक्ष आवाज देतो आहे, पुरावे देतो आहे. त्यांना स त्यांना पुरावा म्हणजे काय हवं आहे हे समजून घ्या. हे इतके निर्लज्ज लोक आहेत सरकारचे, हे पुरावे मागतायत अशा गोष्टीमध्ये. त्यांना काय पुरावे हवे आहेत? उद्या म्हणतील महाराष्ट्र निर्माण झाला हा पुरावा द्या, तुम्ही मराठी आहात हा पुरावा द्या, अख्खा महाराष्ट्र लुटला जातोय, गुजरातला जातोय, पुरावा द्या. अरे डोळ्यासमोर तुमच्या लुटला जातोय, तुमच्या डोळ्यात काय खाचा झाल्या डोळ्याच्या.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.